नमस्कार सर्व मित्रांना, तनया फूड्स या यूट्यूब चॅनलवर पुनश्च सर्वांना नमस्कार करून मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मी श्री तुषार बाबूराव पगारे, एक कृषी उद्योजक तथा एक प्रादेशिक प्रशिक्षक. त्याचबरोबर माझं पूर्ण नाशिक जिल्हा तत्सम आसपासच्या जिल्ह्यांमध्ये फॅमिली काउन्सिलर म्हणून पण काम चालतं. आज आपणा सर्वांसमोर येण्याचा माझा विशेष असा उद्देश वेगळा आहे. मी आज आपणा सर्वांसमोर मानवीय नातं यावर चर्चा करणार आहे आणि या विषयावर चर्चा करताना मी प्रत्यक्षात काही फॅमिली काउन्सिलिंग झाले, काही जवळचे नातलग, काही मित्रपरिवार यांच्या <clears throat> चर्चा परिसत्रातून माझ्या काही मुद्दे प्रकर्षाने समोर आले आणि आज मी ज्या मुद्द्यांवर चर्चा करणार आहे निश्चितच ते आपणा सर्वांसाठी प्रेरणादायी तथा मार्गदर्शक ठरतील असा मी विश्वास व्यक्त करतो. प्रथमतः फॅमिली काउन्सिलर म्हणून मी बऱ्याच कुटुंबामध्ये पती पत्नीच्या नात्यांसंदर्भात फॅमिली काउन्सिलिंग केलेलं आहे. या संदर्भात मला एक छोट्याशा मुद्द्यावर जर चर्चा करायची ठरली तर हा मर्मभेदी करणारा तथा प्रत्येकाच्या आयुष्यावर फोकस करणारा मुद्दा आहे. मी अशा पण काही जवळचे नातलग, काही मित्रपरिवारामध्ये बघितलं की पती पत्नीच्या नात्यामध्ये कौटुंबिक जीवन जगत असताना एकमेकाचा अनरिस्पेक्ट होणं, एकमेकाचं अनरिस्पेक्ट होताना एकमेकाची जबाबदारी टाळणं हा आपल्या वैयक्तिक आयुष्यात फेल्युअर आणणारा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा, कमवता पत्नी असो की पती असो, भारतीय संविधानानं दोघांना स्वायत्त केलेलं आहे, दोघांना पण कमवण्याचे चान्सेस असतात. परंतु कौटुंबिक स्तरावर जीवन जगत असताना जर एखादा पती कुटुंबामध्ये आर्थिकदृष्ट्या काही भौतिक गरजा असतील, कौटुंबिक गरजा असेल, त्यामध्ये जर पुरवठा करताना कुठे कमी पडत असेल तर त्यावेळेस त्या पत्नीच्या नजरेमध्ये पतीची व्हॅल्यू झिरो व्हायला हवी का? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. मी जवळ माझ्या काही नात्यांमध्ये हा अनुभवला की ज्यावेळेस फॅमिली काउन्सिलिंग करताना त्या व्यक्तीकडनं, मग ती व्यक्ती स्त्री असू शकते किंवा पुरुष पण असू शकते, की एकामेकाबद्दल बाजू मांडताना त्या बाजू वास्तविक नसतानाही एकामेकाचा एवढा खालच्या स्तरावरून उल्लेख केला जातो, एकामेकाबद्दल अशा काही खोट्या बाजू मांडल्या जातात की त्या चर्चेत बाजू मांडताना त्यांचा हे भान नसतं की ते भविष्यात एकत्र येणार असतात. एकत्र आल्यानंतर ते दोघे एकत्र होतात, पण ज्या व्यक्तीसमोर बाजू मांडतात त्या व्यक्तीच्या नजरेत दोघांपैकी जी चुकीची व्यक्ती असते, चुकीची बाजू मांडणारी, त्या व्यक्तीची व्हॅल्यू मात्र झिरो होते. म्हणून कौटुंबिक आयुष्यामध्ये जसं एक गावठी मराठी म्हण आहे की भांड्याला भांडं घासणं हे चालू असतं, परंतु आपल्या कौटुंबिक जीवनामध्ये जगत असताना पती पत्नीनं आजच्या धावत्या युगामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे की एकमेकाला वेळ देणं शक्य होत नाही आहे, कारण आज कौटुंबिक जीवन जगत असताना आपल्या भौतिक गरजा वाढलेल्या आहेत. आज मुलं ज्यावेळेस मोठमोठे होत चालतात त्याचबरोबर आपला आर्थिक इन्कम सोर्स पण वाढवणं गरजेचं आहे. त्यासाठी दोघेही पण झटत असतात. परंतु हे करत असताना आपल्या मुलांसमोर, आपली मुलं मोठी झालेली आहे, त्यांच्यासमोर पत्नीने पतीचा पण वाद जरी झाला तरी अनादर करता कामा नये. असे काही विभत्स शब्द वापर करू नका का ज्याचा आपल्या मुलांच्या आयुष्यावर परिणाम होईल. हा मुद्दा मी अगदी माझ्या कुटुंबातील जवळील हा मुद्दा मांडत आहे की नंतर त्याच व्यक्तीला पश्चाताप होतो. म्हणून छोट्या छोट्या गोष्टी असतात ह्या पती पत्नीने दोघांमध्येच मिटवायच्या असतात. कारण ज्यावेळेस आपल्या त्रयस्थ व्यक्ती नात्यातला असो की परका व्यक्ती येतो, एक तर तो व्यक्ती तो विषय मिटत असतो किंवा त्या चुकीच्या बाजूला खतपाणी मिळून आपल्या चुका ह्या वाढत असतात. म्हणून पती पत्नीने आपल्या नात्यामध्ये विशेषतः जर एकमेकामध्ये <clears throat> खोलवर डिटेल चर्चा करून एकमेकाचा विश्वास बाळगून एकमेकाचं प्रेमाच्या नात्याची जाणीव जपणूक करून जर हा विषय हाताळला तर निश्चित आपल्यातील वाद ह्या आपल्यातच सुटतील. मुद्दा दुसरा आहे नातलग. मी स्वतः माझ्यावरून सर्वांना सांगू इच्छितो, मी नातलगांमध्ये पण मी पण स्वतः या गोष्टीला बळी गेलो, याच्यातून मी अनुभवलं म्हणून आपणासमोर सर्वांसमोर मांडतो की आपल्या आयुष्यातला वेळ किंवा आपला आर्थिक रुपयाची मदत ही कोणाला करावी. आजकाल नात्यांमध्ये बऱ्याच अंशी मी हे बघतोय की अशा अनेक काही लोक आहेत जे आपल्या प्रती कुठली सहानुभूती नाही, आपल्या प्रती नात्यांची जपणूक नाही, मात्र अशा लोकांना आपण मात्र त्यांच्यासाठी धावून जावं, आपण प्रत्येक पावलं पावली त्यांना मदत करावी आणि मदत नाही केली तर आपण वाईट. अशा संधी साधू आणि स्वार्थी लोकांपासून आपण सावध असायला हवंय. मी खूप जवळून हा अनुभव घेतलेला आहे. मी असं पण अनुभवलं नात्यामध्ये की माझ्याच एक नात्यातील एक इसम आहे, एक मित्र आहे की आपण ज्यांना एक वैचारिक विचारधारा असेल, एक व्यावसायिक विचारधारा आहे, त्या मार्गांचा <clears throat> मार्गदर्शन करतो आणि त्या व्यक्ती काही कालांतरानंतर आपल्याबद्दलच त्यांचं मत वेगळं होतं. परंतु एक हे सर्वांनी लक्षात ठेवायचं की जो आपल्या आयुष्यात प्रत्येक मार्गस्थानी जे गुरु असतात तो गुरु तो गुरुच असतो. मी माझ्या आयुष्यामध्ये माझे नातलग असतील, मित्रपरिवार असेल, प्रत्येकाला निस्वार्थी भावनेने मदत करत आलेलो आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाच्या सुखदुःखात धावत गेलेलो आहे. जवळच्याच मी नाशिकमध्ये काही असं नातलग मित्रपरिवारामध्ये पण बघितलंय सध्या की आपण आपली जर समस्या मांडली, वेळेची असेल, आर्थिक स्वरूपाची असेल, आपण जर तिथं धावून जाऊ शकलो नाही, मदत करू शकलो नाही, तर त्या क्षणी लगेच आपल्याबद्दलचा समोरच्याच्या नजरेत दुराग्रह तयार होणं, आपल्याबद्दलचा निगेटिव्ह मनस्थिती तयार होणं, ही परिपक्व नात्याची लक्षणं नाही. मी तर मुळात सांगेल, असे नातलग असतील तर यांना राग आला तर चालेल, असं मित्रपरिवार असेल त्यांना राग आला तर चालेल, अशा स्वार्थी आणि संधी साधू लोकांपासून तात्काळ आपण दूर व्हावं. मी एक व्यावसायिक स्तर जीवन जगत असताना आजही माझ्या आयुष्यामध्ये माझा व्यावसायिक संघर्ष असेल, कौटुंबिक संघर्ष असेल, अनंत अडचणी आहेत माझ्या मागे. आता सध्या 2 महिन्यापासून माझा व्यवसाय थोडासा ठप्प झालेला आहे. ठीक आहे, अर्निंग हा वेगळा पार्ट आहे. आज समजा आपल्याला अर्निंग शून्य असेल तर उद्या ते आपला आर्थिक प्रवास सुरू होणार आहे. परंतु मधला जो काळ जो आहे त्या काळामध्ये आपण स्वतःला, आपल्या कुटुंबाला, आपल्या मित्रपरिवारांना, आपल्या नातेवाईकांना जपणं ही फार मोठी संघर्षातून निर्माण झालेली कला आहे. ही ज्याला प्राप्त होते तो आयुष्यात कधीच हरत नाही. म्हणून मी सर्वांसमोर पहिला मुद्दा मांडला तो एक पती पत्नीच्या नात्यांसमोर एक नातलग, आणि आता तिसरा मुद्दा आहे वेळ. आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यात जर खरोखर जर जिचं फार मोठं मूल्य असेल, अनमोल असेल, अशी ती वेळ. वेळ अशाच लोकांना द्या. का मी म्हणत नाही का आपण एखाद्याला आर्थिक मदत केली किंवा वेळेची मदत केली त्याच्याकडनं त्या गोष्टीची परतफेड व्हायलाच हवी. निस्वार्थीपणे तुम्ही कुठल्याही परतफेडीची अपेक्षा न करता मदत करा. परंतु मी हे सांगेल, अशाच लोकांना वेळेला मदत करा, अशाच लोकांसाठी धावून जा का ज्यांना आपल्या नात्याप्रती जाणीव असेल, आपल्या नात्याप्रती त्यांचं जे नातं असेल, मैत्रीचं असेल किंवा जे काही नात्यात जे बांधील नातं आहे त्या नात्यामध्ये त्यांची आपल्याशी वैचारिक संलग्नता असेल, अशाच लोकांसाठी वेळ द्या. नाहीतर आजच्या गेल्या 2 वर्षामध्ये मी काही मित्रपरिवार असेल किंवा नात्यामध्ये असं पण अनुभवलं की फक्त स्वार्थ आणि संधीसाधू वेळेपुरता आपला वापर करून घेणं. मग स्वतःची व्हॅल्यू ओळखा. आपण एवढे स्वस्त आहोत का? आपला वेळ एवढाही स्वस्त आहे की आपण मार्केटमधून कष्टातून वर्जित केलेला रुपया त्याची व्हॅल्यू नाही आहे. म्हणून प्रथमतः आपल्या जीवनात स्वतःच्या वेळेची व्हॅल्यू ओळखा. ज्याला स्वतःचे वेळ, स्वतःचं ज्ञान याची स्वतःला जर व्हॅल्यू असली तरच समोरच्याला आपल्या वेळेची व्हॅल्यू निर्माण होईल. मी तर ह्या गोष्टीवर काउन्सिलिंग करता करता ही गोष्ट सर्वांना सांगू इच्छेल की बऱ्याच अंशी पूर्वीचा काळ बदलला. आजच्या काळामध्ये तुम्हाला नात्यामध्ये किंवा कुठल्याही व्यावसायिक स्तरावर किंवा कुठल्याही स्तरावर जीवन जगत असताना टीट फॉर टॅट जशास तसंच जगावं लागेल, तरच आपलं अस्तित्व खंबीरपणे टिकून राहील, नाहीतर आपलं अस्तित्व शून्य व्हायला वेळ लागणार नाही.
म्हणून मी पुनश्च आपणा सर्वांसमोर ह्या गोष्टी मांडत असताना प्रथमतः आपल्या जे काही नाते आहे त्या नात्यांमध्ये सावधपणे बोला, आल्हाददायकपणे प्रत्येक नाते जपा. आपण जर समोरच्या प्रती चुकलं असेल तर प्रामाणिकपणे समोरच्याला आपल्या चुकीची जाणीव करून द्या. आपण नेहमी समोरच्याचं चुकतंय म्हणून त्याला त्याच्या चुकांची जाणीव करून देणे आणि आपल्या चुका झाकून ठेवणं ही उत्तम नात्याची किंवा यशस्वी नात्याची चिन्ह नाही. सुरुवात ही आपल्यापासून स्वतःपासून व्हायला हवी. आपण कुठेतरी नात्यात जर चुकत असेल तर प्रथमतः आपल्या नात्यामध्ये आपल्या चुकीची जाणीव समोरच्याला करून द्या, जेणेकरून तो सुद्धा समोरचा चुकताना त्याला त्या गोष्टीची जाणीव राहील. भगवान बुद्ध म्हणतात निसर्ग नियमाप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये आजचं आपलं सुख असेल किंवा दुःख असेल त्याची मुळात निर्मिती आपल्या विचारांपासून होते. म्हणून आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपला कौटुंबिक स्तर असेल, आपला व्यावसायिक स्तर असेल किंवा आपला नैतिक स्तर असेल, यामध्ये आपल्या व्यवसायाप्रती आपण नोकरी करत असेल तर आपल्या नोकरीप्रती किंवा आपण जेही नाते जपतो त्या नात्यांप्रती आपण आधी अगोदर आपण स्वतः किती प्रामाणिकपणे ते नाते जपतो. आपण चुकीच्या गोष्टी सर्वांप्रती जर आकर्षित करत असाल तर आपल्या आयुष्यात चुकीच्याच गोष्टी आकर्षण होणार, म्हणजेच आपल्या आयुष्यात दुःखाची निर्मिती होणार. आपण स्वतःबद्दल सकारात्मक असाल, जसं मी एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. माझं सकाळचं एक्सरसाइज जर संपलं तर मी प्रेयर करायला बसतो. प्रेयर करायला बसल्यानंतर पहिल्यांदा माझी एक निसर्ग नियमाला धरून एक निसर्गाला एक आवेचना असते, एक आव्हान असतं की हे निसर्ग देवता, माझ्या सभोवताली सर्व असणारा सजीव सृष्टी, मानवसृष्टी, या सर्वांचं मंगलमय हो, सर्वांच्या आयुष्यातून दुःख नाहीसं हो. ज्यावेळेस मी प्रामाणिकपणे प्रार्थना करतो मित्रांनो, त्याच्या रिफ्लेक्शन असतात का माझ्या आयुष्यात मी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत येणाऱ्या समस्या, मी म्हणत नाही देरे हरी खटल्यावरी एखादी प्रेयर केल्यानंच एखादी गोष्ट नाहीशी होईल. मला माझ्या आयुष्यात जी गोष्ट नाहीशी करायची आहे ती गोष्ट दुःख असेल ती नाहीशी करण्यासाठी किंवा जी गोष्ट सकारात्मकरित्या मला मिळवायची आहे त्यासाठी मी प्रॅक्टिकली किती पळतो, माझं प्रॅक्टिकली किती योगदान आहे हे फार महत्त्वाचं आहे. पण त्याची प्रथमतः सुरुवात मित्रांनो आपल्या मनापासून होते. प्रत्येक धर्मामध्ये प्रत्येक महापुरुषांनी एक गोष्ट सांगितली आहे की आपल्या जीवनात सर्व सिद्धीचं कारण, सर्व गोष्टी मिळवण्याचं मूळतः कारण हे मन आहे. म्हणून आपल्या मनापासून जर सुरुवात होत आहे तर प्रथमतः आपल्या स्वतःवर प्रेम करायला शिका. आपलं ध्येय साध्य करत असताना त्या ध्येयाप्रती आपण किती प्रामाणिक आहोत हे करायला शिका. याच्यात जर छोटंसं उदाहरण घ्यायचं ठरलं, आपण बाह्यमनातून म्हणतोय की मला अमुक अमुक गोष्ट मिळवायची आहे आणि अंतर्मनातून म्हणतो की ती गोष्ट मला साध्य होणार नाही, मी कमकुवत आहे, मी अनकपेबल आहे. मित्रांनो, सबकॉन्शियस कॉन्शियस माइंड, अंतर्मनातून ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट नाकारतो तर ती नाकारल्याच जाते. बाह्यमनात आपण किती पण उड्या मारत असलो त्याला अर्थ नाही. म्हणून अंतर्मनात अगोदर जी गोष्ट मिळवायची आहे ती साध्य करायला शिका. सर्वात प्रथम स्वतःवर प्रेम करायला शिका, स्वतःच्या ध्येयाप्रती एकनिष्ठ राहायला शिका. आणि नात्यांबद्दल जर बोलायचं ठरलं तर इथून पुढे तरी कमीत कमी प्रत्येक नात्यामध्ये, मग ते मित्र असेल, कोणतंही नातं असेल, त्या नात्यामध्ये माणसं ओळखायला शिका. जर तुम्हाला माणसं ओळखायची शिकली तर तुम्ही फसणार नाही, तुमचा व्यर्थ वेळ जाणार नाही, एवढं मी सांगेल. आणि निश्चितच माझ्या अनुभवातून मी ज्या काही प्रेरणादायी गोष्टी आपणा सर्वांसमोर मांडल्या त्या निश्चितच आपल्याला मार्गदर्शित करतील अशी मी अपेक्षा बाळगतो आणि इथे थांबतो. नमस्कार.